बाई अजून दिसेना ते, अजून आले नाही. केव्हांचे गेलेत, केव्हा येतील काय माहिती. केव्हांची वाट पाहते, भूक पण लागली. येऊन जायचं होतं ना.
आयला वहिनी कावर बसली गाड्या, ते तर डोकं खाजू राहिले. वहिनी
हा बोला संपतराव.
काय लय निवांत
काय करावं, त्यांना बोलवलंय केव्हांचं, आले नाही ते.
त्यांना कोणला?
अहो त्या शिरपतरावांची वाट पाहते,
काय येडे तुम्ही? हा एवढा संपतराव तुमच्या जवळ असता ना, तुम्ही एवढ्या लांबच्या शिरपतरावची वाट पाहत्या. हा आणि का माझ्याकडे काय ट्रॅक्टर नाही काय?
त्यांना ट्रॅक्टर घ्यायला पाठवलेलं आहे. आणलं का मग?
अहो तुम्ही मला सांगायचं शब्द भर, एक फोन करून द्यायचा,
तुम्हाला सांगायचं असं?
मला सांगा जायचं. मी तुमच्याकडे 1 रुपया मागितला का आतापर्यंत?
मी तर नाही.
किती वेळेस किती वेळेस केलं असेल, किती वेळेस केलं असेल, सगळं फणून दिलं, नांगरून दिलं, हां रोटर मारून दिलं, हां आणि हे सुद्धा मीच मारून जायला नाही याला बी.
हां हां हो ना.
हां मलाच फोन करायचा मग तुम्ही.
पण त्यांना सांगितलं ना हो मी, ते बोलले का ट्रॅक्टर घेऊन येतो बुवा मी,
अहो तो शिरप्या लय वरचीवर करून जाईल,
वरच्या वर करून जाईल.
मग हे वरच्यावर नांगरू फणून जाईल तो.
हा का?
हा आणि वरच्यावर जर केलं ना ते काही मजा नाही राहणार याच्यामध्ये, गबळ उकल पुन्हा.
हा. अरे देवा, मग आता तुम्ही करून द्या मग.
अहो मी आहे ना, मी एवढं एवढं डायरेक्ट एवढं घालील फन आणि एकदम भुसभुशीत करून देईल.
हां हा का?
बरं तुम्हाला कांदे लावायचे निड, कांदे लावायला बायाला नरम लागत माहिती आहे का?
हो. हा का? मग तसं का, तसं करा मग, नरम करा मग, नरम करा मग.
हा नाही तर बाय हां अहो तसं करा म्हणजे. हां पण मग तुम्ही हाताला डबल येऊ नका देऊ. आला बी ना तिला त्यांना सांगा का मी सांगितलं म्हणा संपतरावला.
हां हां चालेल. पण तुम्ही
हा नाही सरळ सांग, नाही सरळ सांगायचं, भाऊ तुझं काम काय मला पटत नाही.
हां चालेल, तेच आले का त्यांना तेच सांगते.
हां हां डायरेक्ट सांगायचं, तू वरचीवर करतो आणि निघून जातो म्हणा.
चालेल चालेल.
हां बंद मग त्यांना ना येऊच देऊ नका हो.
मग त्यांना बंद नको का?
हा काय गडी गडी येतो तो माणूस चिटका तरी कामडा तुम्हाला मतलब नसतं नाही.
हां हे पण खरं आहे, पण त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे ना हो.
हां मग अहो त्याच्यापेक्षा माझा ट्रॅक्टर मोठा आहे
अच्छा, ट्रॅक्टरमध्ये बी फरक असतो का?
आणि मग त्याचा लहान ट्रॅक्टर आहे, माझा ट्रॅक्टर मोठा आहे म्हणून मी किती खोल घाली तो.
तुमचं मोठं आहे? बरं बरं ठीक आहे चालेल.
हां आणि त्याचा ट्रॅक्टर त्यानं जर एवढं खोल घातलं ना त्याचा फन मोडून जायला बसला मग, नाही तर ट्रॅक्टर जागा थांबून जाईल.
मग कॅन्सल. हां हो का? बरं ठीक आहे चालेल. मग त्यांचं बंद.
बंद म्हणजे ना गोडीत मिटवायचं, गोडीत.
हां हो का? चालेल चालेल. मग आले का ते त्यांना म्हणते तुम्ही काय येऊ नका आणि तुम्ही काय आणू नका मग.
कसं करायचं माहिती आहे का? हां असं नका बोलू त्याला, म्हणा शिरपतराव मी कालच पाणी सोडेल म्हणा, वल्लय म्हणा, तुम्ही नांगर घालू नका.
हां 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 चालेल चालेल.
जर तुम्ही जर फनबिन घातला ना म्हणा सगळं तुडून ठेवशाल आणि सगळे ढेकळा होतील म्हणा.
चालेल
हां मग मी उद्या सकाळी येतो, गुपचूप करून जातो.
चालेल.
तेवढं करते मग त्यांना.
तुम्ही टेकू देऊ नका त्या माणसाला.
हो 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 चालेल.
तू
ते बंद
संपतराव,
बाई आले.
आलं
संपतराव, तुम्हाला फोन नाही आला का?
कोणाचा?
तुमची बायको किती आजारी झाली?
यो बाबा, काय बात करतो?
दवाखान्यात दिली ती.
आयला, अरे खरं का?
पण
हा वा लवकर. आयला बायकोची
आयला वहिनी वहिनी
पण ट्रॅक्टर,
काळजी नाही.
मी येतो, मी नंतर येतो.
अहो ते ट्रॅक्टर.
तेवढं ते लक्षात ठेवा, मी आणतो ना, आणतो तिला दवाखान्यात जाऊन आणतो ना.
हा,
ह्याच्यात
वहिनी त्याला इकडे काय ठेवायचं,
चांगले काम करतात ना ते.
लय बांगर माणूस आहे तो.
भंगार माणूस आहे
हा, त्याला कंची गावातली बाई बरं पाहत नाही.
का बरं हो?
हा, अरे का म्हणलं मी भक्कम आहे ना, तुला काय काम सांगितलं काम सांग. काम आपलं कटाळ नाही.
अहो पण तुम्हाला मी काय सांगितलं, ट्रॅक्टर घेऊन या,
अरे ट्रॅक्टर आणू, ट्रॅक्टर काय एकदा जर ट्रॅक्टर आला दान दाना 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 सगळं मी क्लिअर करून देईन.
पण तुम्ही खाली हात आले.
आणि जे काय वहिनी पर का हो?
हां,
तुमचे घरवाले गेल्या पण तुम्हाला करमतच नका घरी
मला करमत मग मुलं वगैरे सासू सासरे आहे ना.
करमत. हा ना, नाही पण वहिनी अवघड झालं बघा, तुमचं नवरा लांब गेला, तुमची हालत झाली थोडी असं.
हा
तसं आम्ही आहे, आम्ही आहे, काय काळजी करू नका. तुमचं पडलं काम करीत जाऊ आम्ही.
हो हो तुम्ही,
आम्हाला आहे ना तुम्ही सांगायचं आम्ही करायचं, काय अडचण नाही.
हो हो तुम्ही आहे म्हणून तर मी त्यांना आवाज देते, तुम्हाला आवाज देते.
नाही त्याचं नको वाटतो, त्याला बोलतो का मी आहे, मला अर्ध्या रात्री फोन कर, मी उभाच आहे.
नको? आणि त्यांना काय प्रॉब्लेम आहे?
तिची नजर लय वाईट आहे, लय नजर वाईट तिची.
हा का? मला तर काही वाटलं नाही.
नाही नाही, तो काय सांगितलं तसं. मी काय, मी जरा क्लिअर माणूस आहे, आपलं काय तसं काय नाही.
हां नाही का?
तू वहिनीने बोलायचं आणि मी काम करायचं, तू हाक मारायची मी काम करायचं, त्याला थार नको तो.
बरं मग नको.
नाही नाही, तो लई पुढचा माणूस आहे लई. ठेकीनं हाणला एक दिवस माझ्या एकटा आता ठेकीच्या वावरामध्ये गेला, ठेकीला काय बोलू लागला, ठेकीनं नेमं वावर बंद केलं, पक्का कुठला तर होतो, मीच वाढव गेलो ना.
हां हां का? मला तर काही कळालं नाही, असं झालंय बा आपल्या वाड्यामध्ये.
नाही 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 नाही, तुम्ही ना वहिनी शहाणे म्हणा, सगळी सदर मावर टाका तुम्ही.
हां
आता तुम्हाला काय लागलं ते मी हायच उभा.
हो का? बरं.
आज रात्री फोन करा, पहाटे फोन करा, वहिनी तुमच्या करता मी का उभाच आहे.
हो का?
हां, पण त्याला थार नका देऊ.
बरं चालेल. मग तुम्ही केव्हा आणता?
उग्याच तुझ्या नवरा जर माहीत झालं तर तो तुला मारेन त्याच्यावरून.
हां हा,
त्यानं 70 जणांचे परपंच नासवणार माणूस आहे तो.
पण नाही वाटले ते मला तसे.
अगं तू लग्न मागून झालं, त्यानं किती जण परपंच मोडील माणूस आहे तो.
हो का?
हां,
अय्यो, असे पण माणसं आहे. हा
तिची का खरी बायको आजारी का तुझ्यापाशी बस बसन म्हणून मी उठून दिलाय तो.
हो का?
जाऊन दे बाई वहिनी, जाऊन दे मर्दा, तुमचा स्वभाव एकच नंबर बघा.
हो का?
वहिनी तुम्ही मला खूप आवडतात, स्वभावानं खूप आवडतात.
हां हां अच्छा
तुम्ही मला काही काम सांगा, मी करायला तयार आहे.
बरं मग तेवढं घ्या, तेवढं शेतीतलं काम करून.
ते कर ना, जाऊन दे वहिनी, तुम्हाला सांग मला बोलायला खूप आवडतं बघा.
हो का?
असं वाटतं वहिनीपासून दोन दोन दिवस उठून सारखं गप्पाच करीत राहा.
अहो तुम्हाला गप्पा करायला आवडतं, मला काम आवडतं.
मला पगार नका देऊ, पण मला गप्पा करू द्या.
हां मग काम कोण करेल?
हां, कामही करणे मी रात्रीची हाजरी लावायचं कामाची.
आता तुम्हीच बोलले ना मला काम करायला आवडतं, तुम्ही जे काम सांगाल ते करेल.
हां
मग तेवढं घ्या शेतीतलं काम आवरून पटक्यान.
शेतीतलं काय वहिनी, दुसरं काम सांगा, दुसरं काम सांगा मला. दुसरं काम मी लय हौसानं करतो.
दुसरं काम कोण? दुसरं काम नाही करू शकत ना तुम्ही, शेतीतलं आलेले आहे तर शेतीतलंच करा ना.
मग करतो करतो, मला काही काम येतो, काही काम येतो, तुम्ही सांगशाल ते काम करतो मी.
हो का? बरं, मग आता तुम्ही शेतीतलं घ्या पटापट आवरून, मग हाय घरी तेवढं थोडंसं काम तेवढं करून घ्या मग.
घरचं 100% करीन, ये राहील त्याला मग घरचं काम पहिले करीन.
हा ना, मग घ्या मग हे आवरून घ्या पटक्यान, मग तेवढ्यात बघू दुसरं काय आहे काय नाही.
आणि मी काय म्हणतो, त्या संपतरावाला कधी बोलू जाऊ नको.
हं. नको.
मी रात्र नाची नाईट करीत जाईन, रातची हाजरी लाईन, दिवसा हाजरी जाईन.
हां.
मला पगार दे नाही ते देऊ नको, पण त्याला नको.
नको बाई.
अहो वहिनी लई ना तर गांडी तिची, लई ना तर गांडी. तो कामा करता येत नाही, बायचं तोंड बा करता येत असतो तो माणूस, मला माहिती ना.
आणि तुम्ही?
नाही तसं नाही, मी क्लिअर माणूस आहे एकदम, क्लिअर कट माणूस, क्लिअर कट माणूस आपण.
तुम्ही क्लिअर आहे.
आपल्याला तसं नाही, आपण माणूसच क्लिअर पहिल्यापासून.
अच्छा,
बरं बरं, कोणच्या बायका जाई त्याला शिरपतराव हवाच.
काम करता बा तुम्ही ना. हं. हम्म.
प्रत्येक गावातून जर चालू गेलं ना तर प्रत्येक बाई मला हाक मारते, या या शिरपतराव, या या शिरपतराव, या शिरपतराव, या शिरपतराव.
प्रत्येक बाई आवाज देते.
प्रत्येक बाई आवाज येते. मग त्याच्याकरता ना मी कधी दिवसा गावातून जात नाही, रात्रीचा जातो.
बा, एवढी पावर आहे शिरपतरावमध्ये.
मला बाय हाक मारते म्हणून,
बाई बायकाच हाक मारता तुम्हाला?
मला बायका हाक मारते म्हणून हाक मारता. आता कसं आहे, तुझा नवरा घरी नाही म्हणून मला क्यू आली म्हणून मी येतो, असं नाही तर मला काय नाही तसं.
हां. अच्छा, मग शेतीतलं काम केव्हा आवरल?
तुम्ही म्हणशाल ना मग
घ्या ना मग आवरून, मी तर तुम्हाला बोलते घ्या आवरून.
हा चाल ना मग
काय ना शिरपत, अरे काय लाश ठेवली कुठं तू?
काय?
काय
हा काय झालं? मा बायकोला दवाखान्यात नेलं म्हणे.
म्हणतो ते बा.
अरे तुला कोण म्हणलं?
हा, यांनी असंच
चायला गेलो ते तिथे धना धना काम करून राहिले घरी.
अरे तूही नाही, तो खाली आळचा संपेची बायको नेली ती नेली बाळातपणाला गाडी टाकून ॲम्ब्युलन्समध्ये.
मग जायचा तमाशा नाही का?
म्हणून संपेची बायको नेली, संपेची बायको नेली.
हा मग त्याचं माझं काय समज, तू मला का उठून दिलं?
यायला मला वाटतं तूच दिली काय नाही.
पाहिलं मी बोललो होतो ना वहिनी, वहिनी मी बोललो होतो ना, म्हणजे मी जर इकडे तुमच्याकडे आलो ना त्याचं नुसतं तीळ पापड होतो.
असं कशाला बोलायचं बरं तुम्ही? हा हा,
आपण मग तिच्या नवऱ्या नाव संपेच आहे ना.
अरे पण तो संपे वेगळा, तो वेगळा, तो धोतर घाली तो,
पण
हां
हा मी चेटी घाली तो.
मला वाटतं तू संपे तुझं नाव आहे ना, तूच बायको नेली ॲम्ब्युलन्समध्ये घालून वाटतो.
म्हणजे याला आहे ना, मी इकडं आलो का वहिनी याला नुसती अशी खास उठती.
हा, असं का बरं भाऊजी?
काय माहिती विचार त्याच्या काय पोटात दुखत.
नाही नाही तसं काय नाही आपलं काय, माझ्या पोटात काळच नाही कुठलं.
हा
बरं, तुम्ही आता ते कामाचं काय करता?
कामाचं म्हणजे मी घालणार आहे फन. भाऊ माझा ट्रॅक्टर आहे मोठा 55 HPचा, तुझा आहे लहान. मी वहिनीला सांगितलं, वहिनी मी जर आलो तेवढा खोल घालून दिल डायरेक्ट, आणि तू वरची वर करून निघून जातो. तिला बिचारे लावायचे कांदे.
मग वहिनी याच्या कोण शेताचं काम करून घेऊन घरचं काम माय मी करीत जाईल.
म्हणजे घरी घरी काय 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 काम राहतं घरचं?
ते काय उचल पाचल आहे ना घरात, ते माय मी करीत जाईल.
नाही नाही, मासे जर राहते वहिनी मी करीचे.
तुम्ही ठरवून घ्या आधी कोण काय करणार आहे ते.
हा
अय दिवस पाळी तू घरात पाळी तू.
नाही, मी कायम 24 घंटे वहिनी जवळ राहतो. मी ती वहिनी जेव्हा बी गरज पडली ना तेव्हा मलाच बोलायचं.
अरे मग माय आधी लागली माहिती तू काय ॲडव्हान्स करतो असं?
मग येईन ना.
हा लांब राहतो याची बाईक.
हा पण येईन ना, आपण शेतीतलं काम वगैरे तुम्ही आवरून घ्यायचं, काय असलं बिसलं छोटं मोठं.
वहिनी मला घरचं काहीच काम नाही.
हा.
घरी माय म्हणजे झाली माहेर रुसून मी मोकळा ती मी कधी येत जाईन काय अडचण नाही.
हा त्यानं दिली बायको काढून, त्यांना दिली वहिनी बायको काढून आणि तो लागलाय तुझ्या माग.
हा. माझ्या मांग.
हा तुला गावात तुझी इज्जत घालून देईल तो.
नाही काम करा काम करा.
हा.
हा
असं काही करू नका.
हा
मी काय केले?
बरं तर भाऊले खाट्याळे बरं,
मग
हां
भाऊले खाट्याळे.
माझा घरचा माणूस चांगला नाही आहे.
हा चांगला नाही खरं.
काय जा माक नंबर आहे तुझ्या नवऱ्याचा नंबर आहे माक.
हा.
या बाई तू फोन बिन करू नका बरं का, काही सांगू नको आमच्याविषयी काही.
हां मी सांगत त्याला
काय
पाहिलं का
म्हणा भाऊ तुझ्या बायकडून ठेवून घेतलं मला
बाबो, हे असं ठेवून
ठेवून घेतलं?
कामाला.
घेतलं,
कधी कधी ठेवलं तुम्ही वहिनी याला?
कधीच ठेवलं नाही.
आणि तरी बळजबरी सांगणार आहे हा बाय फोन करून.
असं काय बोलता तुम्ही?
वहिनी मला अर्धाच पगार द्या.
हा पण ठेवून घ्या.
हा ठेवून घ्या.
वहिनी मी पैसे मागतो का? मी डिझेलला तरी पैसे मागितले का?
नाही तरी ठेवून घ्या, तरी ठेवून घ्या.
मी ठेवून नाही घ्यायचं, तुम्ही फक्त मला जावं लागलं तर हाक द्यायची, आवाज द्यायचा.
हा मग. हा का? हा.
हा तुम्ही जावं लागलं तर आवाज द्यायचा. तुमचं पेरायचं असू द्या नांगरायचं असू.
काय रे भाऊ जिकडे चांगलं होतं तू का तरी घेऊन होतो तू नेमकीच?
पहिले मी आलो होतो ना, पण मग पहिले मी येईल ना, येईल की नाही पहिले मी?
नाही तू ये रे आहे म्हणा पहिला पण मग
मग
पण तुम्हाला एक बात बोलू का
हा
हा
दोघांना बी?
हा
माझा घरचा माणूस चांगला नाही आहे आणि माझं अफाट प्रेम आहे माझ्या नवऱ्यावर.
नाही त्याचा काही विषय नाही, प्रेमच आपल्याला काय करायचं, प्रेम पाहिजे वहिनी.
लागत लागत प्रेम लागत.
माझ्या नवऱ्यावर अफाट प्रेम आहे, तुम्ही कुठंच उड्या मारू नका.
वहिनी तुझा नवराच काय, मी सुद्धा लय प्रेम करतो तुझ्यावर.
बाबो आता.
हा प्रेमाच्या बाबतीत मी अजिबात कसर सोडित नाही कोणाला.
नाही माझं प्रेम आहे पण कामावर प्रेम आहे.
हा
हा हे लाखात बोलले.
मी कामावर प्रेम कर
नाही मी पण तेच ना, मी कामावर प्रेम करतो, माणसावर प्रेम करतो, मी ट्रॅक्टरवर प्रेम करतो, मी म्हशीवर बी प्रेम, सगळे सगळे प्रेम करतो मी.
हा हा हा
माझं प्रेम करतो.
हा म्हशीवर बी, म्हैस दूध देते ना
हा.
हा
मग ते प्रेमानेच काढतो.
म्हशीवर बी प्रेम करता ते.
ते चांगले.
हा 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 म्हशीवर
तुम्ही कशावर करता?
नाही मी फक्त वहिनी तुम्हाला प्रेम देतो हिंमत विषय नाही.
पाहिलं का? आता आता कळलं ना तुम्हाला खरं काय.
माझ्या
वहिनीने बोलायचं आणि मी ऐकायचं, वहिनीने सांगायचं मी काम ऐकायचं, त्याला म्हणते प्रेम.
अरे पण मग वहिनीला प्रेम करायला नवरा आहे ना बाबा.
मग
नाही नाही
माझ्या नवऱ्याशी तुम्ही संपर्क करा आणि तुम्ही दोघं जण माझ्या नवऱ्याशी बोलून घ्या.
हा
शेतातलं राहिलं,
बरं वहिनी तुझा जर नवरा जर मानला राहत मग तुम्ही आम्हाला ठेवणार का?
माझ्या नवऱ्याने सांगितलं ना यांना ठेवून घे, मग ठेवून घे.
हा मग मी फोन लावतो
हा
फोन नाही तर मी जाऊन येतो पार्टीच डायरेक्ट जाऊन
डायरेक्ट. लय लांब आहे ते परभणीला, एवढं लांब जाणं काय सोपं आहे?
हा
जाऊन दे ना 1000 रुपये जाते भाड्याला.
नाही नाही
वहिनी डायरेक्ट तरी जाऊन विचारून तुझ्या नवऱ्याला
हा.
2 दिवस लागतील शिरपतराव.
4 दिवस लागू दे पण निकालात लावून तुटून.
मग तेच माझ्या नवऱ्याला भेटायला चालले ते, त्यांना
पाहिलं ना.
हो
जास्त कळकळ आहे, तुम्हाला नाही
हा
हा भेटूनच येतो तुला फायसलच करून आणतो.
कळकळ. हे बा यांना कळकळ जास्त आहे.
जर तो जर म्हणला ना का ठेवून घे राहिलोच मी कायमचा.
हा हा
हा ते माझ्याकडे कायमचे राहून जातील मग.
चालेल म्हणजे का वहिनी
काय काम काही काम सांगितलं आता तुम्ही तसं बोलले नाही ना, तुमच्या माझ्या घरच्यांशी संपर्क करा आणि तुम्ही बोलून घ्या त्यांना काय काय नाही.
का वहिनी, मी एवढे दिवस केलं, आता तुमचं आलं, तुम्ही जेव्हा नाही म्हणलं तेव्हा आता ट्रॅक्टर आणला, बैल आणले, म्हणजे माझी वाया गेलं का आतापर्यंत करेल?
हां. हं. नाही, वाया नाही गेलं.
मग मग तुम्ही तर म्हणून राहिले आता एवढ्या लांब माणूस जायला तुमचा नवरा, एवढ्या लांब जायचं म्हणजे काय मला शक्य नाही, मला कामाला राहत्या.
कोण बोललं वाया गेलं? हां,
हां
मग आता त्यांना शक्य होतं म्हणून ते गेले माझ्या घरच्यांना भेटायला.
मग जाऊ दे, मग तुम्हीच घ्या ना समजून. तिकडे काय त्यांना त्यांना सांगितल्यापेक्षा त्यांना कळून काय द्यायचं कोणाला?
नाही हो, माझ्या घरच्यांना विचारल्याशिवाय मी काम कोणतंच करत नसते.
हां पण आता नाही नाही, आता मी तुम्हाला एवढं हे सगळं करायला येतो, तुम्ही सांगा ना तुमच्या नवऱ्याला का हा माणूस हे करून गेला का ते करून गेला,
मला मजूर लावावं लागतं. हां, मग ते पैसे पाठवता ना मला, तेव्हा तर मी मजूर राबवते ना.
म्हणजे मग तुम्ही पैसे ठेवून घ्या, त्या मला देते नाही.
तुम्हाला दिले नाही का मी आतापर्यंत?
नाही मागितलंच नाही तुमच्याकडे, एवढं काम केलं किती कधी पैसे मागितलं
नाही का? बरं, तुमचं सायंकाळपर्यंत हिशोब सांगा मला, किती झाले काय झाले, तुमचे तुमचे पैसे देऊन टाकेल मी.
नाही. पैसे नका वहिनी मला.
नाही पैसे नाही, हिशोब क्लिअर करून टाका.
<laughs> नाही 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 नका वहिनी, नाही नाही नका हो.
नको नको नको, क्लिअर करून टाका.
नाही नका, नाही नाही राहू द्या.
ते काय माझ्या नवऱ्याला माहीत झालं ना पैसे.
नाही मी माणुसकी म्हणून केलं, जा दे, मी माणुसकी म्हणून केलं.
हां, माझ्या नवऱ्याला काय माहीत झालं ना पैसे दिले नाही तर मला अजून
नाही मी सांगून दिलं पैसे दिले म्हणून, मी सांगून दिलं.
हां का?
हा जाऊ द्या, राव तुम्हाला काहीतरी त्याच्याला काही सोनं नाणं काहीतरी बनवा.
बरं चालेल. बरं.
मग बाय माणसाला कायला पैसे लागते, हारघाट का पैसे लागत हां फक्त मला असं काही लागलं तर मला बोलून घे जा, नाही म्हणा जाऊ अंतर नका देऊ बा असं.
हां हां हां, बरोबर आहे. हो चालेल चालेल. नाही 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 नाही, तुम्हाला अंतर आता त्यांना पाहिलं का, त्यांना किती शेतीची माझ्या घरातली सर्व सर्व काळजी, म्हणून ते माझ्या नवऱ्याला भेटायला गेले.
हो तो वेगळ्या दृष्टीने गेला तो, तुम्हाला नाही माहिती.
आणि तुम्ही वेगळ्या दृष्टीने गेले.
हा आता तो जाईल आणि देईल तुमचं भांडण लावून, तो सांगायला आता चढून वाढून, आणि तुमचा नवरा येईल नाही तुम्हाला कुटील धरून.
हो का?
तुम्ही पहिलेच फोन करून सांगा नवऱ्याला.
हां मग. हां चालेल, मी फोन करते. हां हां, मी हां, चालेल चालेल चालेल.
पहिले फोन करून सांगा शिरपतराव येऊ राहिला, त्याचं काय ऐकू नका म्हणून. हा तो काय माणूस चांगला नाही म्हणा.
मी घरी गेले का फोन करते आणि सांगते.
हा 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 तू घर मोडा आहे म्हणा, लोकांची घरं मोडी तो म्हणा.
चालेल, मी नाही का आता घरी जाते. आज तर काही वावराचं काम झालं नाही, आज असंच असा दिवस गेला.
हा हा नाही मी ट्रॅक्टर घेऊन येतो ना, करून देतो थोड्या वेळानं.
तुम्ही लगेच आणता का?
हा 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 एवढं पुरं करून देतो ना, एवढं आहे ना तुमचं हे.
बरं, तुम्ही एवढं पट्टा मारून घ्या. हां हा हो, चालेल चालेल.
हा ये मी पुरं करून देतो, तुम्ही काय काळजी करू नका. हा पण ते तेवढं तुमच्या नवऱ्याला सांगून द्या बरं का.
येऊ मग मी. हो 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 चालेल.
सांगा त्यांना म्हणा ते शिरपतरावचं काय ऐकू नका, संपतराव माणूस चांगला आहे म्हणा.
हां हां, चालेल चालेल
हा मी त्याच्याकडून कामं करून घेतले आज तुम्ही सांगा स्वतःहून. हा हा
चालेल चालेल. हो हो, पण या मग सायंकाळी घराकडे चक्कर झाला तर.
हा मी हे आता तुम्हाला ना थोड्या वेळाने नेऊन मारून देतो आणि संध्याकाळी डायरेक्ट तुम्हाला घरी येतो मी.
हां चालेल चालेल, या मग मी.
हा मग याला नका उभं करू बरं शिरपतरावला.
हां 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 चालेल. नाही उभं करा.
हा लय टुकार माणूस आहे.
हो का?
यो हा येऊ कोणी चालेल.
चालेल. हो हो या.